जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, PM kisan योजनेचा पुढील एकोणावीसवा जो काही हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. कोणत्या दिवशी होणार आहे, तारीख फिक्स झालेली आहे. कोणती तारीख आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कृषी विभागाअंतर्गत आता हे पोस्टर जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. या पोस्टरमध्ये तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. तर तुम्ही पहा, P M Modi will digitally transfer the nineteenth installment to ninety seven crore P M Kisan beneficiary February दोन हजार पंचवीस, म्हणजेच सत्त्याण्णव करोड शेतकऱ्यांना या ठिकाणी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये एवढी रक्कम आता सरकार जमा करणार आहे. थोडेच दिवस राहिलेले आहेत. चोवीस फेब्रुवारीला सत्त्याण्णव करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.